पीक विमा योजनेसाठी वाशिम जिल्ह्यात भारतीय कृषी पीक विमा कंपनी कार्यरत असून जिल्ह्यात मेरी पॉलिसी मेरे हाथ हा उपक्रम राबवण्यात येत आहे. मेरी पॉलिसी मेरे हाथ या उपक्रमाअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी बँकेमार्फत पीक विमा काढलाय, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या पीक विमा पॉलिसी वाटप करण्यात येत आहे. दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत मानोली, तालुका मंगरूळपीर, जिल्हा वाशिम इथं मेरी पॉलिसी मेरे हाथ आणि फसल विमा पाठशाळा हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान रब्बी पीक विमा पॉलिसी दोन हजार चोवीस ते पंचवीस वाटप करण्यात आल्या. यावेळी शेतकऱ्यांना पीक विमा योजनेसंदर्भात माहिती देण्यात आली. तसेच कृषी रक्षक पोर्टल चौदा हजार चारशे सत्तेचाळीस आणि P M F B Y chatbot बद्दल समजून सांगण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून स्वाती मनोज मनोहर सरपंच, नरेश केशव महाकाळ उपसरपंच, अशोक नारायण महाकाळ पोलीस पाटील, नामदेव भगत ग्रामपंचायत कर्मचारी, शेतकरी दत्तात्रय परसराम सरोदे, संदीप महाकाळ, महादेव महाकाळ, प्रदीप महाकाळ, ओमकार महाकाळ, रमेश खरात, लक्ष्मण मनवर, सुभाष मुडे व इतर शेतकरी वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मंगरुळपीर तालुका प्रतिनिधी अनंता अंभोरे, चंद्रशेखर राठोड, पवन जायभाये उपस्थित होते.